विद्या मंदिर या संस्थेचा वर्धापन दिन. आपल्या संस्थेला संभाजीराव शिंदे हे नाव प्राप्त झालं, तर हे नाव आपल्या सोलापूरचे एक ज्येष्ठ नेते, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमारजी शिंदे यांच्या वडिलांचं हे नाव आहे. तर बाळांनो, सुशील कुमार शिंदे या त्यांच्या मुलाला घडवण्यासाठी त्यांनी काय केलं आयुष्यामध्ये? एका पडक्या घरात राहणारा आणि अनवाणी पायाने शाळेत जाणारा आपला मुलगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, आंध्र प्रदेशचा राज्यपाल होतो, कित्येक वर्ष केंद्रामध्ये ऊर्जा मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. ते हे घडवण्यासाठी काय कष्ट लागले असते आणि काय त्याग केला असेल त्याने, हे फक्त बापच करू शकतो. कारण बाप हा आकाशाएवढा उंच असतो, आई पृथ्वी एवढी महान असते, पण बाप हा आकाशाएवढा उंच असतो. बापाचं कर्तृत्व फार मोठं असतं, ते दिसून येत नाही. आपल्या बाळाचं सुख, आपल्या बाळाचं भवितव्य, आपल्या बाळाचं जे काही सर्वस्व चांगलं होण्यासाठी जे काय करावं लागतं ना, तो बाप खंबीरपणे एक आधार वड होऊन त्या आपल्या मुलाच्या पाठीमागे उभा असतो. त्यामुळं आयुष्यामध्ये बाप ज्याचा जिवंत आहे त्याच्या घराकडे कोणाची वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होत नसते. म्हणून बापाचं कर्तृत्व फार मोठं आहे. आता आपले वडील शेतामध्ये शेतकरी म्हणून काम करतात बघा. तर शेतामध्ये काम करत असताना त्याला आपल्या मुलाची आठवण झाल्यानंतर मुलाचं भवितव्य काय असेल आणि त्या भवितव्यासाठी आपण काय करू शकतो याचा तो नेहमी विचार करत असतो. शेतामध्ये काम करणारा हा शेतकरी नावाचा बाप शेतामध्ये हजारो लाखो रुपयाचे बी बियाणे शेतामध्ये विस्कटत असतो. एक जुगार आहे त्याचा. तो शेतकरी हा जुगार खेळत असतो. उद्या पा पावसा अभावी पिके जळून गेली, ज्यादा पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, त्याला कसलीही त्याची फिकर नसते, तरी पण तो लाखो रुपये शेतामध्ये बी बियाण्याच्या रूपामध्ये, खताच्या रूपामध्ये विस्कटत असतो. तो बाप फक्त आपल्या मुलाच्या भवितव्याचा विचार करत असतो. आणि बाप म्हणजे हा आपला सर्वस्व अर्पण करणारा एक आधारवड असतो. तर या बापाचं कर्तृत्व आपण कधीच विसरायचं नाही. आपल्याला त्या बापाच्या कर्तव्याची कर्तृ नेहमी जाणीव राहिली पाहिजे. आपलं कर्तव्य आपण बापाला अर्पण केलं पाहिजे. बापाची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला शिकलं पाहिजे. बापाने सांगितलेली प्रत्येक गोष्ट हे आज्ञा प्रमाण मानून आपलं आयुष्य आपण जगत राहिलं पाहिजे, तरच आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. आई, वडील आणि शिक्षक हे या जगामधील असे तीन जिवंत गुरु असतात. त्यांचं कर्तव्य आपल्या डोळ्यासमोर राहिलं पाहिजे आणि त्यांना आपण देव मानून आपलं आयुष्य जगण्याचा किंवा आयुष्यामध्ये कष्ट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच आपलं जीवन सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं होऊ शकतं. या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.